बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
बऱ्यापैकी जिल्ह्यातील सर्वच नागरिकांची मागणी आहे की या ठिकाणी हद्दवाढ होणं गरजेचं आहे आणि या संदर्भात आपल्याला या ठिकाणी मी माहिती देण्यासाठी बोललेलं आहे. त्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या शिवसेनेच्या उपनेत्या सन्माननीय जयश्रीताई जाधव, ज्या या ठिकाणी माजी आमदार होत्या, त्याचबरोबर शिवसेनेचे सर्वच मान्यवर पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, आपल्या सर्वांना माहीत आहे की गेले अनेक दिवस या शहराची हद्दवाढ व्हावी आपली भूमिका आहे आणि यामध्ये मग स्पष्ट मत आपलं असं आहे की या या ठिकाणी या शहराची हद्दवाढ होणं गरजेचं आहे. मला वाटते हीच आमची भूमिका संपूर्ण पत्रकार बांधवांना देखील मान्य असेल, विविध वर्तमानपत्रांना देखील मान्य असेल, इलेक्ट्रॉनिक मीडियाला मान्य असेल. कारण हद्दवाढ ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. खरं म्हणजे आपण म्हणत होतो की बहात्तरपासून शहराची हद्दवाढ झाली नाही, पण ॲक्च्युली बेचाळीस साली दोन हजार बेचाळीस साली महानगरपालिकेच्या पूर्वी जी नगरपंचायत या ठिकाणी नगरपालिका झाली, बेचाळीस साली जी हद शहराची हद्द हद्द होती तीच आज पण आहे. म्हणजे गेली अनेक वर्ष, ऐंशी वर्षाच्या वरती झालं आसपास ही हद्दवाढ शहराची झालेली नाही. आणि हद्दवाढ व्हावी याचं कारण काय आहे, तर हद्दवाढीमुळं पुन्हा जागा जास्त मिळाल्यामुळे व्यवसाय वाढतो, विविध दळणवळणाचा विषय असेल, विविध उद्योगधंदे असतील, या सर्व गोष्टींच्या माध्यमातून मग जिल्ह्याचा आणि शहराचा विकास होत असतो, व्यापार वगैरे या दृष्टीनं. आणि हद्दवाढ ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे शहराची. पण गेले काही दिवस आपल्याला माहीत आहे, राजकीय काही असेल तर त्यांच्या म्हणण्याला आम्ही कोणतीही भीक घालणार नाही, कारण असंच गेल्या चाळीस पन्नास वर्षामध्ये या शहराचं वाटोळं करण्याचं पाप त्या Congres ने केलेलं आहे. आणि त्यामुळे राजकीय असं न मानता ग्रामीण भागातील नागरिकांच्या मध्ये जर काही संभ्रम असेल तर त्यांच्याविषयी गैरसमज असेल तर तो दूर करण्याची आमची निश्चितपणे जबाबदारी आहे. आणि हद्दवाढ झाल्यानंतर जो भाग हद्दवाढीमध्ये येणार आहे याचा पूर्णतः विकास करण्याची जबाबदारी देखील आपली सर्वांची आहे किंवा होणाऱ्या महापालिकेची आहे. हद्दवाढीनंतरच्या आपल्याला माहीत आहे की शहराच्या हद्दवाढीनंतर पुणा असेल, ठाणे असेल, मी म्हणतो टियर थ्री म्हणजे आपल्या पाठीमागे असणारी शहर देखील नाशिक असेल, संभाजीनगर असेल, अशा प्रकारची अनेक शहरं ही आपल्यापेक्षा पुढे गेलेली आहेत. आणि याचं एकमेव कारण म्हणजे हद्दवाढ. ठाणे आणि पुणे तर म्हणजे आता देशातील नव्हे, मी म्हणतो जगातल्या काही प्रमुख शहरांपैकी एक पुणे वगैरे शहर आहे. आणि याचं प्रमुख कारण म्हणजे सत्तावीस वेळा पुण्याची हद्दवाढ झालेली आहे. गेल्या आमच्या राज्य नियोजन मंडळाच्या वार्षिक सभेमध्ये, या सभेमध्ये राज्याच्या बजेटचं धोरण ठरत असतं की मुळात छत्तीस जिल्ह्यांना डी पी सीला किती निधी द्यायचा हे यामध्ये ठरत असतं. त्याचे प्रमुख आपले अर्थमंत्री असतात, कार्याध्यक्ष म्हणून मी त्या बैठकीला नेहमी उपस्थित असतो. आणि त्या बैठकीला मी आपल्या आयुक्तांना बोललो होतो की महानगरपालिकेची इमारत याविषयी आपण थोडा निधी मागणं गरजेचं आहे. ही इमारत आता त्या ठिकाणी वयस्कर लोक वरती जाऊ पण शकत नाहीत. आपली ती प्रॉपर्टी हेरिटेज प्रॉपर्टी आहे, त्याविषयी आपल्याला प्रेम आहेच, पण याला पॅरल एक आपली इमारत उभी करणं गरजेचं आहे. आणि ही बाब झिडकारून लावून अजितदादांनी स्पष्ट सांगितलं, जे आपले अर्थमंत्री आहेत, नियोजनचे आमचे अर्थमंत्री आहेत, यांनी स्पष्ट सांगितलं की पहिला हद्दवाढ करा आणि मग माझ्याकडे पैसे मागायला. म्हणजे या हद्दवाढीविषयी जो काही या आपल्या ग्रामीण भागातील लोकांमध्ये आकस आहे त्याविषयी जर बाहेर जर आपण पाहिलं तर म्हणजे एक एक प्रकारे बाहेरच्या लोकांना असं वाटतं की हद्दवाढ होऊ कर आम्ही करत असून सुद्धा हे का करत नाहीत, म्हणजे स्वतःचा विकास यांना नको आहे काय, अशा पद्धतीची भूमिका आज राज्यस्तरीय नेत्यांची झालेली आहे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांना मी चोवीस एप्रिलला राज्य नियोजन आमची मित्राच्या नियामक नियामक मंडळाच्या वार्षिक बैठकीमध्ये विचारणा केली की साहेब आपल्याला हद्दवाढ करणं गरजेचं आहे. तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मी हद्दवाढीच्या बाजूने आहे, कधी हद्दवाढ करावी. एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे युडी युडी खातं आहे, त्यांनी देखील सव्वीस एप्रिलला एक बैठक आयोजित केली, त्यामध्ये ते स्वतः होते, त्याचबरोबर दोन्ही नगरविकासचे सचिव होते, आपले अधिकारी सर्व होते. त्यावेळेला देखील हाच निर्णय झाला की हद्दवाढ करणं ही आता काळाची गरज आहे. आणि असं होत असताना हद्दवाढ करणार म्हणल्यावर ग्रामीण भागातून त्याकडं त्यावर बहिष्कार टाकला जातो, हे अत्यंत चुकीचं आहे. माझ्या बाबतीत देखील अनेकांनी काही चुकीचं मत मांडलं, राजेश क्षीरसागर हे स्वार्थी आहेत असं कोणीतरी म्हटलं, पण मी त्यांना या ठिकाणी कुठलंही माझा इगो न ठेवता, त्यांना विरोध न करता एवढंच आवाहन करतो की तुमचा हक्क आहे हो या नाही म्हणण्याचा, पण दुसऱ्यावर तुम्ही अशा पद्धतीचा आरोप करणं कितपत योग्य आहे. हद्दवाढ व्हावा ही माझी स्वार्थी भूमिका नसून निस्वार्थी भूमिका आहे. माझी ही भूमिका आहे की संपूर्ण जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, त्या भागाचा विकास झाला पाहिजे. पण राजकीय हेतून जर कोणीतरी सांगतोय म्हणून जर कोणतरी पोपटासारखं बोलत असेल तर त्याला उत्तर देणे देखील मला काही मी योग्य मानत नाही. पण आज देखील माझी भूमिका अशी आहे की कोणतंही त्यांच्या विरोधात एकही वक्तव्य मला करायचं नाही आहे. ग्रामीण भागातील नागरिक आपले आहेत, त्यांना आपण सामावून घ्यायचं आहे. आणि हद्दवाढीचा विषय असा आहे की ही नैसर्गिक प्रक्रिया असताना देखील अशा पद्धतीनं जर विरोध होत असेल तर त्यांनी पुन्हा एकदा स्वतःला प्रश्न विचारायचा आहे की आपल्याला या जिल्ह्याला विकासापर्यंत घेऊन जायचं की नाही आहे. कारण गेल्या पन्नास वर्षामध्ये मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी मी अभिमानानं सांगतो, मी गेल्या काही दिवसापूर्वी क कन्व्हेन्शन सेंटर मंजूर करून घेतलं.
अंबाबाई तीर्थक्षेत्र विकासाचा विकास होतोय. सन्माननीय स्वर्गीय चंद्रकांत अण्णांनी जे शाहू मिलचा विषय सातत्यानं त्यांच्या ह्याच्यात होता, तुम्ही संजय सावकरांना सांगून कॅबिनेटमध्ये विषय आणला तर शाहू मिलचं देखील आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी स्मारक वगैरे ज्या काही गोष्टी आहेत त्या करतोय. केशवराव भोसले नाट्यगृहाचं जय जैतग्रस्त ज्यावेळी झाला तेव्हा एका दिवसात मुख्यमंत्र्यांना बोलून त्या ठिकाणी पंचवीस कोटी द्यायला मी, म्हणजे अर्थात ते त्यांचं मोठेपण आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना रंकाळा बदलतोय. या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी असं म्हणणं देखील चुकीचं आहे की kolhapur शहराचा पण पहिला विकास करा. मी तर असं म्हणेन kolhapur शहरावर ह्या ज्या काही भागाचा लोड आहे, सगळ्या सुविधा आपल्या आहेत. शाळेत ह्याचा अर्थ त्यांचा तो हक्क आहे, मला त्या बाबतीत काहीच बोलायचं नाही. पण सगळे शाळेमध्ये येणारी मुलं असतील, तिथले सरकारी कार्यालय असतील, अनेक सोयीसुविधा, पाणी असेल, लाईट असेल, यातल्या बऱ्याच गोष्टी ही जी काही सात आठ गावं आहेत, आज आपण पहिल्या टप्प्यातली सात आठ गावाची हद्दवाढ करावी ही आमची भूमिका आहे. कारण हे टप्प्याटप्प्यानंच करणं गरजेचं आहे. याला कोणाला विरोध करून विरोध पत्करून हे काही करायचं नाही आहे. पण हे जे आपण आज आठ गावं जी धरलेली आहेत, मी सांगेन आपल्याला पुढे कोणती गावं आहेत किंवा आपल्याला पत्र मिळालं असेल तर यामध्ये आता शहराला एक शहराशी एकरूप झालेली गावं आहेत, सगळ्या सोयीसुविधा आपण त्यांना देतोय आणि त्यांनी देखील आज विश्वास ठेवणं गरजेचं आहे. या सोयीसुविधा देत असताना महानगरपालिकेनं किंवा शहरानं असं म्हटलंय का की तुम्ही आमच्या पण सुविधा का घेता, असं पण म्हणू नाही शकत. पण चुकीच्या भूमिकेतून जे काही विरोध होतोय त्यामुळे जिल्ह्याचा विका विकास होत नाही, जिल्हा विकासापासून खुंटतोय, हे देखील त्यांनी या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. मी प्रामुख्यानं आपल्याला या ठिकाणी आज बोलवायचं कारण पार्श्वभूमी सांगत असताना सन्माननीय मुख्यमंत्र्यांची आमची मंगळवारी बैठक झाली. या बैठकीला ज्येष्ठ मंत्री सन्माननीय हसनजी मुश्रीफ होते, kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय प्रकाश आबिटकर होते, माजी खासदार सन्माननीय संजय मंडलिक होते, त्याचबरोबर शिवसेनेचे आता जिल्ह्याचे समन्वयक नाना कदम होते, शिवसेनेत नव्यानं आलेले आपले रमेश पुरेकर होते, त्याचबरोबर काही आणखीन लोक आम्ही होतो. आणि या बैठकीमध्ये आमची सन्माननीय मुख्यमंत्र्यांची बैठक झाली आणि मुख्यमंत्र्यांनी नियोजनचे सचिव आपले युडीचे सचिव गोविंदराज यांच्याशी चर्चा केली. साधारणतः एकूण राज्यामध्ये एकशे वीस प्रस्ताव हद्दवाढीचे, मग ते नगरपालिकांचे असतील, महानगरपालिकेचे असतील आणि विविध माध्यमातून असतील, हे प्रस्ताव प्रलंबित आहेत. आणि असं असताना त्यांनी त्यांच्यावर चर्चा केली असताना याची प्रक्रिया सुरू करा असे आदेश दिलेले आहेत हद्दवाढीची. मी अजूनही आपल्याला सांगतो, यामध्ये आपला कुठलाही इगो नाही आहे. आपल्याला ग्रामीण भागातील नागरिकांना बरोबरच घेऊन जायचं आहे.
त्यांच्या सेवा, त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत, बघा मध्ये एकदा आमची अशी बैठक झाली की आमच्यावर आरोप केला जातो की यांना त्या ठिकाणी आरक्षणं टाकायची आहेत, यांना त्या ठिकाणी आमच्या जमिनी घ्यायच्या आहेत. पण एवढीचा नियम जो आहे, अर्बन डेव्हलपमेंट असेल, ग्रामीण भागाचा जो जो काही या आरक्षणाचा नियम आहे, एखादी वस्ती समजा एक दहा हजारची वस्ती एका ठिकाणी आहे तर त्या दहा हजारच्या वस्तीला त्या ठिकाणी ज्या ॲम्युनिटीज लागणार आहेत, मी प्रमुख मुद्दा आपल्याला सांगतोय कारण सातत्याने आपल्यावर असा आरोप केला जातोय की आम्हाला यावरती आरक्षण टाकायचे, हे अत्यंत चुकीचा मुद्दा आहे. हा एक सर सरकारचा नियम आहे, हा आपला कायदा असं सांगतोय की त्या ठिकाणी तेवढ्या प्रकारचं आरक्षण असलंच पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये. म्हणजे तो काय आम्ही टाकणार असा काय विषय नाही आहे, त्या ठिकाणी तेवढं आरक्षण असलंच पाहिजे, त्या सुविधा असल्याच पाहिजेत. त्यामुळे हद्दवाढीच्या आत जरी आले का किंवा आता उद्या प्राधिकरण आपण नव्यानं करतोय, प्राधिकरणाला एक वेगळं बळकटी आणण्याचा आपण प्रयत्न करतोय पुढच्या काळामध्ये, त्यावेळेला असा त्या त्या ठिकाणी ती आरक्षण पडणारच आहे, त्याचा काय आमचा संबंध नाही, कुणाचा संबंध नसतो. शाळा ही मुलांसाठीच आहे, त्या भागातल्या नागरिकांसाठी आहे, ग्राउंड त्यांच्यासाठीच आहे, आणखीन काही अम्युनिटीज असतील, ग्राउंड असतील, सार्वजनिक हॉल असतील, हे सगळं ती गरज त्या त्या भागातली गरज आहे. त्यामुळं आपले हद्दवाढीमध्ये आले किंवा नाही आले म्हणून या काही गोष्टी टळतात असं नाही आहे, तो डीपी करताना ते ठरत असतं. आणि त्यामुळे हा मुद्दा अत्यंत चुकीचा आहे. आणि त्याने असं बिलकुल म्हणू नये की शहराचा विकास झालेला नाही आहे. निश्चितपणे मी आपल्याला अभिमानानं सांगतो, गेल्या काही दिवसामध्ये शहर विकास विकासापर्यंत पोहोचलेला आहे. लवकरच अनेक ॲम्युनिटीज आपण या शहरासाठी देतोय, ग्राउंड असतील, ग्रा क्रीडांगणं असतील किंवा तुमच्या बाग बगीचा असतील, या ठिकाणी लवकरच अम्युजमेंट पार्क येते. आपल्याला आठवत असेल, महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी सातत्यानं प्रयत्न करतोय की या जिल्ह्याचा विकास कसा करता येईल आणि पहिली शाश्वत विकास परिषद राज्याच्या वतीनं ही कोल्हापूरमध्ये आपण घेतली, जी पाच विषयावर घेत घेण्यात आली. त्यामध्ये मग I T park असेल, I T sector असेल, फाउंड्री असेल, कृषी असेल, पर्यटन असेल, अशा प्रकारचे टेक्स्टाईल असेल, या पाच सेक्टरमध्ये आपण पहिली जिल्ह्याच्या विकासाचं पोटेन्शियल बघून त्याला कशी चालना देता येईल यासाठी ती पहिली परिषद घेतली. आणि त्या